तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुमच्या बँक खात्यामध्ये सहा हजार रुपये जमा झालेले नसतील तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. तर आता तुम्हाला हे काम करावं लागणार आहे, तरच तुम्हाला पी एम किसान व नमोचे हप्ते इथं मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलची लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही पी एम किसान गु क्रोम ब्राउझरवरती जाऊन टाकून तुम्ही या पोर्टलवरती याल. तर इथं आल्यानंतर जर तुम्हाला पी एम किसान व नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळत नसेल तर हे प्रोसेस तुम्ही करा, तर लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये सुद्धा पैसे जमा होतील. तर तुम्हाला तुमची ई के वाय सी करून घ्यायची आहे. तर तुम्हाला सर्वात पहिले इथं आल्यानंतर O T P based E K Y C तुम्हाला इथं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे. जर तुमची के वाय सी झालेली असेल तर तुम्हाला इथं पॉपअप मेसेज दिसेल की तुमची ई के वाय सी इथं झालेली आहे. त्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल की तुमची के वाय सी बाकी राहिलेली असेल तर तुम्हाला तुमचा आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे ते तुम्हाला इथं टाकावं लागणार आहे. तर मी माझा जो काही आधार नंबरला मोबाईल नंबर लिंक आहे ते इथं मी टाकणार आहे. त्यानंतर गेट ओ टी पी यावरती ज्या क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर एक माझ्या मोबाईलवरती ओ टी पी सेंड झालेला आहे. तर इथे तुम्हाला पॉपअप मेसेजसुद्धा दाखवण्यात येईल की तुमच्या मोबाईलवर ओ टी पी सेंड झालेला आहे. तर ओ टी पी आपल्याला आलेला आहे. तर ओ टी पी आपण जे इथं एंटर करून सबमिट ओ टी पी यावरती ज्या क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा तुम्हाला गेट आधार ओ टी पी यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक ओ टी पी पाठवण्यात येईल. ते ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर ही प्रोसेस तुम्हाला व्यवस्थितरित्या फिलअप करायची आहे. त्यानंतर जर तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी आलेला नसेल तर तुम्ही रिसेंट ओ टी पीसुद्धा करू शकता. तर ओ टी पी आपल्याला आलेला आहे तर ओ टी पी टाकून सबमिटवरती आपण ज्या क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर आपली जी काही के वाय सी आहे तिथं E K Y C has been done successfully, तर आपली ई के वाय सी इथं झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आता पी एम किसान त्याचप्रमाणे नमोचे हप्ते तुमच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात इथं जमा होईल. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पी एम किसान आणि नमो शेतकरीबद्दल सर्व व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळतील. तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.